नांदेड येथील भारतीय जनता पक्ष व नित्य योग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने रोगमुक्ती भव्य योग शिबिराचे आयोजन रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 7 दिवसीय निशुल्क योग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. स्थळ प्रभाग क्रमांक 4, हरित क्रांती जनक वसंतराव नाईक उद्यान, नाईक नगर, नांदेड. विशेष उपस्थिती माननीय खासदार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब व तथा राज्यसभा खासदार दिल्ली, मार्गदर्शक श्री सीतारामजी सोनटक्के.
भारत माता की जय! भारत माता की जय!
खूप खूप धन्यवाद.
ओम. मी पंकज आयनेले, नित्य योग साधक, भक्ती लॉन्स मंगल कार्यालय या ठिकाणी नित्य आमची शाखा चालते. गेल्या 2 वर्षापासून नांदेड जिल्हा पूर्ण योगमय करण्याचा आणि रोगमुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे आणि हा संकल्प आमचे गुरु योगाचार्य श्री सीतारामजी सोनटक्के यांच्या संकल्पनेतून आम्ही सर्वजण साकारत आहोत आणि हा नांदेड जिल्हा दवाखानामुक्त आणि सर्व रोगामुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. तरी सर्व नांदेडवासियांना कळकळीची विनंती आहे की वसंतराव नाईक उद्यान, नाईकनगर या ठिकाणी भव्य योग शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व नागरिकांनी निश्चित या योग शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती आहे. धन्यवाद.